सबस्क्राईब करा करताना तर तुमची हंडी वांडी उठतील ना. तर तर गाईज, आमचे नानाचे पाच हजार सबस्क्राईब होतील आता. सगळ्यांनी लाईक फॉलो करा.
हाय मित्रांनो, welcome back my YouTube channel. कशा आहात मित्रांनो? नक्की तुम्ही खूप खूप बरे असाल. तर मित्रांनो, आज आहे प्रशांत भोईरचं शूट आहे, एकविरेच्या गाण्याचं आहे. आज कावकाव पण आहे आणि उद्या नवरात्री आहे. ॲडव्हान्समध्ये सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. चला आता प्रशांत आलेले, आता आपण निघू. व्हिडिओ बघत राहा. नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा मित्रांनो.
कुठे ठेवतो
रात्रीचा सण आलाय, नवरात्रीचा सण आला, नवरात्रीचा सण आलाय, नवरात्रीचा सण आला, नवरात्रीचा सण आलाय.
हॅलो संध्या, एक मिनिट लागा.
दोन रे बनवाचा आलाय फोन रे, माझ्या लग्नाचा आलाय फोन रे.
हाय गाईज, प्रशांत भोईर या चॅनलवर आता आम्ही शूटिंगला चाललोय.
घेऊन ये तुझा गाणी बोलल्या पोरा. गुगल पे ला आहे, टाकतो बघ.
तर अ, तुम्ही त्या गाण्याला सपोर्ट करा आणि खूप असं शेअर करा.
सनी हो एडुसन
प्रशांत दादानी खूप असं, प्रीतम दादा, सिद्धांत भोईर, असं खूप सॅमी
मनापासून भरभरून प्रेम द्या,
हा नाही घे तुला. मी गेलो डायरेक्ट झोपलो रात्री, जेवलो पण नाही.
कालन पण आहे, सनी संते, असं खूप लीड आहेत तिथे. तर तुम्ही खूप सपोर्ट करा प्रशांत भोईरला.
गाण्याचा आनंद घ्या.
आणि गाणी एवढा सुंदर आहे, एवढा सुंदर आहे
त्या आठवल्यात मला असं येतो,
आम्हाला आवडलं, तुम्हाला पण आवडेल.
का मला तर आवडलाय, तुम्हाला नक्कीच आवडेल गाणी.
त्या आठवल्यात मला
बजरंग बली की जय.
शूटिंगला आपण
चला मित्रांनो, पोहोचलो आता.
प्रशांत दा. हो
इथं इथं करायचं आहे काम.
तर इथं शूट होणार आहे आपली.
गाडी कुठं
पोहोचलोय आता, आता सर्व रेडी होईल.
बोल
तर आमची गावावर तू तुझं नाही रे याला.
बोल ना, हे बघ बाबा अख्खा पुरी ना.
निचको याला, निचको निचको निचको.
आमची
रुपांश रुपांश निचको नाही याला, निचको. मित्रांनो, आता आम्ही चाललोय दाढी करायला, कारण की मला एक रोल आहे. वर्षानंतर दाढी करतोय. कमसे कम नऊ दहा नाही नऊ दहा नाही आठ वर्ष, आठ नऊ वर्ष झाले असेल दाढी नाही केली मी.
त्या पहिले पनवेलला होता, आता उतरले आम्ही इकडे.
मित्रांनो, वेगवेगळ्या गोष्टीचा अनुभव घेतला पाहिजे, तसा मी घेतो. लाईफ मोठी असावी आणि वेगवेगळ्या वेशभूषेचा मी अनुभव घेतो. खूप वेशभूषा केलेली आहे मी. तर आता आता किन्नर मित्रांनो, नवरात्रीला लास्टच्या दिवशी व्लॉग येईल, त्याच्यामध्ये तुम्हाला एक सरप्राईज आहे. व्हिडिओला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तो व्लॉग येईल ना तुम्हाला खूप आवडेल. हा सलून आहे बघा, खूप छान. अरे बाबा. मित्रांनो, आता शूट आपली लेट रात्री करायची आहे. मग आता सॅमी दादाच्या घरी चाललो आम्ही. हे बघा सॅमी त्याच्या घरी चाललोय. आता बघू कसा काय विषय आहे. चला मित्रांनो, आता जेवायला आलो आम्ही, धाब्यावरती जेवायला आलोय. <laughs> चला जेवतो मस्त. रात्रीचं शूट लावलंय आपण.
करोड रुपये कमवतात त्यांचे मॅच सगळा ऍप.
सनी आता उतरला नाही, मजा बघतो.
मी शहाणा माणूस आहो. मी छोटे वासराला तयार करणार.
तर चला मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे, आता आपण जाऊया शूट करायला डायरेक्टला.
बघा तुम्ही आमचा गोल्डी बाय.
सकाळपासून तुझा फोन चालू आहे कंटिन्यू. एकदा बोल ना बाबा, नको नंतर बघू संध्याकाळी.
नावावर लेट उठते.
साजनचं बैल.
हे पाला एजंट ठेवू केली इथे ठेवू
त्यांच्या दोघं
पाला आपली.
सनेदाने भरपूर मेहनत केली आहे आपल्या भावाच्या सॉंगसाठी.
मला येत नाही पण ठीक आहे, मी तरी पण करतो.
पहिले बार करीत लावले तुम्ही ना?
हा फर्स्ट टाइम केलाय. माझे सर्व भाऊ करतात हे असं, पण आज मी स्वतः करतो. असं असतं का ते माहित नाही, पण ठीक आहे, चला करतो.
बघू शकता प्रीतम दादा इथले आता अरेंज मॅरेज करत आहे. प्रशांत दादा, शनी दादा.
तर मित्रांनो, आता शूट आपले थांबले, कारण की दोन देव्या गावामध्ये आगमन होता, त्याच्यामुळे शूट आपले थांबले. आता चालू होईल. सर्वजण ड्रेसिंग मारायला गेल्यात, आता माझी पण ड्रेसिंग होईल आणि मग शूट चालू होईल. ते बघा देवी तुम्हाला दाखवतो बघा.
मित्रांनो, आता आम्ही आलोय सर्वजण मेकअप करायला.
मेकअप नाही करायला आलो, तोंड क्लीन करायला
<laughs>
फ्रेश व्हायला आलो रे.
आलो, व्हायला आलो.
फ्रेश वगैरे म्हणजे तेच माझी मेकअप करायची ना पण.
हे बघा, तो माझा ऑफिस आहे, म्हणजे स्टुडिओ आहे. इथे सर्व तुम्हाला एकदम हर्बल आणि एकदम नॅचरल आणि आयुर्वेदिक तुम्हाला प्रोडक्ट भेटणार.
अरे मेकअप करायला नाही प्रीतम दादा आता फोलो करायला आणि काहीतरी बनवणार आहे.
आणि हे लावणार मी आता.
इकडे बघा,
पहिले वाचता मी, थांबा जरा काय आहे.
चांगला फेसवॉश.
फेसवॉश मस्त आहे,
आणि ऍक्च्युली माझ्याकडे ना आता सध्या पंचेचाळीस स्टुडंट आहेत.
काही पण असून दे.
इकडे बघा, आज सिरियस मी मेकअप शिकवतो. इकडे बघा, हे हे पण दादा माझ्याकडे, हे दादा माझ्याकडे शिकले दादा ते.
बघू शकता.
आता ते खूप चांगले.
अरे फेसवॉश नाही फेसवॉश
हा हा एक स्टेप वरती चांगले होत. आणि इथे मी त्या सर्वांचा मेकअप हे करतो, पाहू शकता तुम्ही. आणि हा आता आलाय, याला मी काला, याला गोरा बनवतो. खूप जवळ, एकदम जवळ नाही घ्यायचं, कान वगैरे.
आमचे सर नावाने गेली पाहिजे, लफडा होईल आता. विषय काय माहिती का, आमचे सर न्यूयॉर्क वरनं शिकून आलेले आहेत, हेअर ड्रेसर आहेत.
आता हे शरद भाऊ काळा माझ्याकडे शिकतात, तुम्ही पाहू शकता.
शरद भाऊ बोलून नाही पाहिजे फक्त.
राहू दे.
बस बस तिथे.
तर गाईज, आमचे नानाचे पाच हजार सबस्क्राईब होतील आता. सगळ्यांनी लाईक फॉलो करा आणि आमच्या नानाला कमेंट करा. सगळ्यांना पालखी दिली हो.
हाय.
सगळ्यांना खरं देशील ना?
हा दे ना.
हा एक नंबरचा खोटा पोऱ्या आहे आणि बदमाश आहे आणि जाम जाम कुठाचा याला.
मित्रांनो, आता शूट चालू होईल.
परी.
तर मित्रांनो, आता लाईट आलेली आहे, शूट चालू होईल आता लवकर. हा बघ, तुला या का? तुला पाणी पाणी द्या का पाणी?
यस समय असेल. चलो. वन. साऊंड आला गेला.
स्टेज पाठक कलाकार.
क्या चाहिए तेरे को, बोल माँ बोल.
बाय माझ्या अंगणी नाचू दे, बाय माझ्या अंगणी खेळू दे,
क्या बात है.
हे अंजनी डोंगर डोंगराव एकवीरा माय गो माझी, डोंगराव एकवीरा माय. या गया बायानो गजरायणी देते तुम्हाला, या गो या सयानो.
बोल मा बोल.
बाय माझ्या अंगाने नाचू दे, बाय माझ्या अंगाने खेळू दे.
बोल, शूट किती वाज शूट किती वाजता कपला सांग आपला.
का बोलू? आता किती वाजले बघू. आता वाजले साडेचार.
तर मित्रांनो, अं, आपला शूट कंप्लीट झालेला आहे. आणि मित्रांनो, हा फक्त वेशभूषा होती, किन्नर अ, चा रोल केलेला. कोणी एवढा मनावर नका घेऊ, मी कलाकार आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. लवकर लवकर आपले पाच हजार पुरे होतील आणि हा शूट लवकरात लवकर येईल, हा व्हिडिओ पण येईल तुम्हाला. आणि रुपांश आपल्या जोडीला आहे. रुपांश, काय बोलशील?
काही नाही, आता वाईट झोपली.
किती वाजले?
सबस्क्राईब करा करताना तर तुमची हंडी वांडी भेटतील आता.
पाच.